लोकसभा निवडणूक संपल्यानंतर आता समस्त महाराष्ट्राला विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहे. राजकीय पक्षांनी देखील या निवडणुकीच्या अनुषंगाने आपली तयारी चालू केली आहे. दुसरीकडे नेते मंडळींनी आपल्या मतदारसंघात लोकांशी गाठीभेटी वाढवल्या आहेत, तर काही नेते मंडळी तिकीट मिळवण्यासाठी वरिष्ठांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. काही नेते आपली राजकीय सोय बघून पक्ष बदल करण्याची देखील शक्यता व्यक्त केली जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापताना दिसत आहे. लोकसभेतील अपेक्षित कामगिरी न झाल्याने आता महायुतीमधील अनेक नेते पुन्हा एकदा शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचे दिसत आहे. त्याचप्रमाणे बहुचर्चित असलेला पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात सुद्धा शरद पवार यांची तुतारीकडून अनेक भावी उमेदवार इच्छुक आहेत. आता त्यात अनिल सावंत यांची देखील भर पडली आहे. त्यामुळे आता विधानसभेला पंढरपूरमध्ये चुरस वाढली आहे. पंढरपुरातून भगीरथ भालके हे शरद पवारांच्या संपर्कात आहेत. तसेच बार्शी येथील कार्यक्रमात माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या निकटवर्तीयांनी शरद पवारांची भेट घेतली होती. आता तर खुद्द तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत यांनी देखील शरद पवारांची भेट घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून शड्डू ठोकला आहे. तसेच माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे कट्टर समर्थक आणि पंढरपूरचे माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले यांनी देखील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेत विधानसभेची उमेदवारीची मागणी केली आहे. तसेच आज एकाच वेळी अनिल सावंत, भगीरथ भालके, नागेश भोसले यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी संपर्क साधत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक असून उमेदवारीची मागणी केली आहे. तशा प्रकारचे फोटो सोशल मीडियावर झळकू लागले आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात बहुरंगी लढत होण्याची शक्यता वर्तवली जात असून शरद पवार कोणाच्या हाती तुतारी सोपवणार याची देखील उत्सुकता लागलेली आहे.